दंडवत प्रणाम. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. रिद्धपूर चरित्र लीळा क्रमांक सव्वीस. तथा मोगरसूल वोवसा वोवसणे. एके दिवशी राऊळांचे पलंगावर आसन होते. जवळपास आबाईसा, भटोबास आणि सर्व भक्तजन होते. राऊळांना मोगरसूल दान धर्माच्या हेतूने जनतेला बोलावून धन, धान्य इत्यादी पदार्थ लुटवून घेणे, वोवसण्याची, लुटणे प्रवृत्ती झाली. राऊळ म्हणाले, मेली जाये कुंभारासी पासवडी घेयावी म्हणे. आवेयावरी पासवडी घालावी म्हणे. फळे खाजे घालावी म्हणे. मेली जाये मोगसूल वौसावे म्हणे. राऊळ आबाईसाला म्हणाले, आवो मेली जाये खोडी मोगरसूल वोवसा वोवसावा म्हणे. म्हाईंभटांनी आबाईसाला विचारले, गोसावी मोगरसूल ऐसे अनुकार करताती, तरी मोगरसूल म्हणजे काई? आबाईसा म्हणाल्या, मोगरसूल है समर्था रायाचे वौसे, श्रीमंत राजाच्या ओवसा. म्हाईंभटांनी विचारले, वौसेया काई लागे? आबाईसा म्हणाल्या, कुंभाराक्रवी मोगरसुलाचा आवा करविजे. तो आवा एकी पासवडिया पांगरीजे. दुसरी पासवडी कुंभारासी दीजे. कुंभारिणीसी चीरचोळी लागे. आत फुले पचखाजे घालिती. हाते देती. वस्त्र पांगरविती. गावीचा लोक बोलाविती. मग मोगरसूल वौसती. ते गोसावी वौसती. तसेच म्हाईंभट कुंभारवाड्यात गेले. म्हाईंभटांनी कुंभाराकडून भराभर मोगरसुलासाठी मडकी तयार करून घेतली. नंतर सर्व मडक्यांची रास नीट एकावर एक रचवून घेतली. त्या दिवशी पहाटेच्या पूजावसरानंतर राऊळ सपूजित भक्तजनांसहित कुंभारवाड्यात गेले. गावाच्या दक्षिणेकडे कुंभारवाडा होता. कुंभाराने सर्व मडकी म्हाईंभटांनी सांगितल्याप्रमाणे एकावर एक रचवून ठेवली होती. राऊळ रचवून ठेवलेल्या मडक्यांपाशी उभे राहिले. म्हाईंभटांनी एक चादर कुंभारावर पांघरली आणि दुसरी मडक्यांच्या राशीवर पसरून ठेवली. म्हाईंभटांनी कुंभाराच्या बायकोला साडीचोळी देऊन तिचा मान दिला. नंतर आबाईसाने प्रत्येक मडक्यात एक बोर, एक सुपारी, एक गाजर, एक केळ असे चांगली पाच फळे घातली. नंतर गावातल्या लोकांना बोलवले. राऊळांनी श्रीकरी काठी घेऊन लोकांना बजावले, आवो मेली जाये, एक एकची घेयावे म्हणे. म्हाईंभट म्हणाले, राऊळ म्हणताती घ्या. नंतर लोक पुढे येऊन एक एक मडके घेऊ लागले. राऊळ प्रत्येकाला एकच मडके उचलू देत होते. एखाद्याने जर दुसरे घेण्याचा प्रयत्न केला तर राऊळ त्याला काठीने मारून म्हणायचे, आवो मेला जाये, दुसरे का घेतले?
ठेवी ठेवी मग तो दुसरे मडके ठेवून द्यायचा. एखादा मडके घेऊन जायचा, बाहेर नेऊन ठेवायचा आणि पुन्हा दुसऱ्यांदा घ्यायला आला तर राऊळ त्याला म्हणायचे, आवो मेला जाये, दुसरे आलासी म्हणे किंवा आवो चोरू चोरू म्हणत आरडाओरड करायचे. नंतर त्याला लाज वाटायची आणि तो दुसरे मडकेन घेता तसाच पळून जायचा. तेव्हा मेला चोर म्हणे म्हणून राऊळ हास्य करायचे. अशा प्रकारे राऊळांनी वोवसा केला. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. दंडवत प्रणाम.